नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेला रोष कमी करण्याचा प्रयत्न सरकारने मागच्या काही दिवसात वेगवेगळ्या देशांना निर्यात केलेल्या कांद्यामुळे कमी करण्याचा प्रयत्न केला. मात्र मित्रांनो, मागच्या काही दिवसात जवळपास सरकारने 7 देशांना 1,25,000 मेट्रिक टनपेक्षाही कांदा निर्यात करण्याचे आदेश हे दिलेले आहेत. मात्र एवढा कांदा निर्यात करूनही शेतकऱ्यांच्या कांदा बाजारभावामध्ये काही परिणाम घडताना मित्रांनो आपल्याला दिसले नाहीत. मित्रांनो, सुरुवातीला सरकारने बांगलादेश, श्रीलंका, बहरीन, मॉरिशस आणि भूतान या देशांना 54,000 टन कांदा निर्यातीचे आदेश दिले. त्यानंतर मित्रांनो UAEला 14,000 टन, त्यानंतर पुन्हा UAEला 10,000 आणि पुन्हा 10,000 असं 34,000 टन कांदा निर्यात केला गेला. त्यानंतर आता श्रीलंकेला पुन्हा 10,000 टन कांदा निर्यातीचे आदेश दिले. त्यानंतर मित्रांनो मॉरिशसला 36,000 मेट्रिक टन एवढ्या मोठ्या प्रमाणात कांदा मित्रांनो निर्यात करण्याचे आदेश हे सरकारकडून मिळत आहेत. मात्र मित्रांनो, याचा बाजार भावावर काही परिणाम झालेला दिसून येत नाही आहे. मित्रांनो, 18 फेब्रुवारीला कांदा निर्यात बंदी हटणार या घोषणेने कांदा बाजारभावाच्या तब्बल 500 ते 600 रुपयांची तेजी आली होती आणि तेव्हा बाजार समितीमध्ये कांदा हा 2000 रुपये क्विंटलपर्यंत पोहोचला होता. त्यानंतर मित्रांनो पुन्हा 21 फेब्रुवारीला ही कांदा निर्यात बंदी उठणार नसल्याचे पुन्हा सरकारकडून सांगण्यात आले आणि कांदा बाजारभावात मोठी घट झाली. तेव्हापासून मित्रांनो कांदा बाजारभाव हे पडलेले आहेत आणि कांदा बाजारभावात कोणतीही सुधारणा झालेली नाही. मित्रांनो, एवढा मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात करूनही कांदा बाजारभाव वाढत नाही आहे. त्याचे कारण आहे मित्रांनो NCEL या कंपनीमार्फत केली जाणारी कांदा निर्यात. या कंपनीमार्फत मित्रांनो निर्यात होत असल्याकारणाने व्यापाऱ्यांमध्ये कोणतीही स्पर्धा होत नसून याचा फायदा फक्त या सरकारी कंपनीलाच मिळत आहे, शेतकऱ्यालाही याचा फायदा मिळत नाही आहे आणि व्यापारीही या फायद्यापासून वंचित राहत आहे. त्यासाठी मित्रांनो शेतकऱ्यांमध्ये या कांदा निर्यात बंदीचा खूप मोठ्या प्रमाणात रोष आहे. धन्यवाद.